राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या मी त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो शिंदे साहेबांचा सा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल्हा माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत विद्यमान आमदार किरण सामंत असं मी एकत्र बसलो आमच्या मतदारसंघासंबंधी जिल्ह्यासंबंधी ज्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामान बंधूसुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे आम्हा सर्वांना शिंदेसाहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अधिवचन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रश होईल त्याबद्दल मी अत्यंत समाधान शिंदे आहे भेटायला आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत सामंत बंधू माझ्यासमोर होते चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे राजन साहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व जबाबदारी साहेबांनी घेतलेली आहे अजिबात काळजी करू नका जे काय बोलायचं आहे ते आपण उद्या बोल जय महाराष्ट्र त्याच काय नाही पूर्वी पूर्वी पण मार्गदर्शक होते आज पण आहे त्यांनी उद्या पण असणार राजांचा त्यांना मिळणार काय त्यांना आता त्यांना योग्य तो मानसन्मान मिळणार नाही ती चर्चा झाली का पंधरा जवळपास अर्धा चार अशा या बाबतीत कोणती चर्चा नव्हती हे फक्त उद्याचा पक्षप्रवेश कसा असेल पक्षप्रवेश कसा असेल याबाबत चर्चा सर शक्तीप्रसंग्या हो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका